जपणं खूप अवघड असतं, मग ती नाती असो किंवा माणसं असो. चांगले मित्र आणि औषधे हे आपल्या आयुष्यातील वेदना कमी करण्याचे काम करतात. यात फरक एवढाच आहे की औषधांना एक्सपायरी डेट असते, पण मैत्रीला मात्र तशी एक्सपायरी नसते, ती आयुष्यभर टिकते. जीवन खरंच खूप सुंदर आहे. फक्त आपल्याला चांगली वाट दाखवणारा कोण आणि आपली वाट लावणारा कोण हे मात्र समजायला हवं. ज्या माणसाला सगळ्या गोष्टी कळतात, पण तो काहीच न बोलता शांत राहत असेल, तर अशा व्यक्तीला समजणं खरंच खूप कठीण असतं. चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायला शिका. स्वार्थापोटी कधीही झुकू नका. जिथं आपल्याला किंमत नाही तिथे कधीच थांबू नका. काही लोकांना वेळीच जाणीव करून देणं गरजेचं असतं की एखाद्याची मस्करी करणं आणि एखाद्याचं मन दुखावणं यात खूप फरक आहे. आपली वेळ आणि परिस्थिती खूप अडचणीची असेल तेव्हा आपल्याच काय तर परक्याही लोकांकडून खूप गोष्टी माणसाला ऐकाव्या आणि सहन कराव्या लागतात. चेहऱ्यावरील हास्य आणि मनातील आशा जर जिवंत असेल तर कोणत्याही परिस्थितीत माणूस हार मानू शकत नाही. ज्या गोष्टी तुम्ही स्वतः मिळवू शकता त्या गोष्टी कधीही कुणाकडे मागून लाचार बनू नका. इतरांच्या प्रगतीवर जळण्यापेक्षा स्वतः प्रयत्न करून जर प्रगतीचा मार्ग स्वीकारत असाल तर यश मिळण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. माणसाची स्वप्न खूप मोठी असावी, पण त्या स्वप्नांपुढे कधीही स्वतःचे जन्मदाते आई-वडील मात्र कधीच लहान वाटू नयेत. प्रामाणिकपणा ही खूप महाग गोष्ट आहे आणि कुठल्याही फालतू माणसाकडून ती मिळण्याची मुळात अपेक्षाच करू नये. अतिविश्वास, अतिविचार आणि अतिप्रेम या जीवनातील सर्वात मोठ्या चुका आहेत, कारण त्या केल्याने सर्वात जास्त त्रास हा आपल्यालाच स्वतःलाच होतो. या जगात परफेक्ट असं तुम्ही कधीच बनू शकत नाही, पण कोणाला फसवणारं तरी कधीही बनू नका. ध्येय हे असाध्य नसते, पण तिथंपर्यंत पोहोचण्याचा मार्ग मात्र खूपच अवघड असतो. मनमोकळं जगणं आणि मनासारखं जगणं यातलं अंतर कळालं की आयुष्याच्या वाटा या आभाळासारख्या वाटतात. सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.